खानदेश मंडळी, कसा शेत एकदम भारी ना रावालेच पाहिजे, कारण की मित्रांनो राशात तो तर मना व्हिडिओ दक्षात. चला तर मित्रांनो, आज ना व्हिडिओले मित्रांनो मी बाजारची यादी काढली, बाजारची यादी करून वगैरे सगळे पैसे लावले. एक कस्टमर करून आता म्हटलं चला तर घरी निघूया. मग घरी गेलो, हात वगैरे धुतले, मग जेवणाला बसलो, खिचडी लोणचं. आज को निघालो आपला लाल घोडा घेऊन आपल्या परतीच्या प्रवासाला. म्हटलं आपल्याला रोज जावं लागतं तर आज लवकर जाऊया. तर मित्रांनो निघालो मी, आपल्या आरोग्य केंद्राला बाय बाय केलं. तर स्वतःचा व्हिडिओ तयार करत होते तर शेठ बोलले की माझा पण व्हिडिओ तुझ्या ह्याच्यात घे म्हणे. तर मी शेठ या दुकानातील लय गर्दी असते मित्रांनो, कारण की त्या नंबर लागत नाही. तर म्हटलं काका, म्हटलं माझा नंबरमध्ये लाव, आणि माझा नंबर लावला. बघा मित्रांनो, आपला लाल घोड्यावरती सगळं बाजार ठेवून वगैरे, गोड्याच्या दोन पेट्या, साईडला तेलाचा ड्रम आणि किरकोळ बाजारचे. मित्रांनो, हे लोकेशन कुठलं आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. लाल डोळी झाली, बघू शकतो मी कशी झाली लाल. म्हटलं बाजार रचायचा बाकी आहे, बाजार वगैरे रचून घेऊ. रवी मास्टर आला मित्रांनो, ड्रायव्हर आहे हा माणूस, म्हणजे मित्र जे ड्रायव्हर आहे, खूप खूप लांब ड्रायव्हिंग केली आहे मित्रांनी. वाटी खोबऱ्याची वाटी आहे मित्रांनो. तुमच्याकडे काय भाव चालू खोबऱ्याचा कमेंट करून नक्कीच सांगा. आमच्याकडे चारशे रुपये किलो या भावाने खोबऱ्याचं चालू आहे मित्रांनो आता रनिंग. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला फॉलो नक्कीच करा मित्रांनो. चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय खानदेश, जय शिवराय, जय महाराष्ट्र.